सर, मांडवी किनारा या ठिकाणी भेटवस्तू वाटप आहे, पण काही वेगळा उपक्रम राबवला असं देखील समजतंय.
मांडवी किनारा आपली एक वर्ष या ठिकाणी पिंपरी पेंढार इथे 2 वर्ष झाली ही शाखा सुरू केली. या शाखेचे संस्थापक अध्यक्ष श्रीयुत आपले संभाजी शेठ तांबे यांनी पिंपरी पेंढारच्या जनतेची सोय व्हावी आणि वेगळ्या प्रकारचा एक उपक्रम चालू व्हावा आणि या सभासदांची या ठिकाणी चांगल्या प्रकारची सेवा करण्यासाठी त्यांनी या ठिकाणी ही शाखा सुरू केली. या शाखेचे व्यवस्थापक खामकर साहेब आहेत आणि त्यांचे सहकारी काळे सर आहेत. हे दोघंही अतिशय सलोख्याने, प्रेमाने आणि अगत्यपूर्वक स्वागत करून सगळ्या सभासदांची या ठिकाणी देणे घेणे व्यवहार चांगल्या प्रकारे पार पाडतात. आणि यावर्षी आमच्या या शाखेने दिवाळी भेटवस्तू म्हणून मांडवी किनारा यांच्यातर्फे काही 500 रुपयाच्या पर्यंतच्या वस्तू भेट दिलेल्या आहेत प्रत्येक सभासदाला. आणि या आपल्या यावर्षीच्या 2 वर्षामध्ये 1 कोटीच्या दरम्यान 3 कोटी 60 लाखाच्या ठेवी खामकर साहेब आणि काळे साहेब यांच्या आणि संचालक मंडळाच्या सहकार्याने 3.5 कोटीपर्यंत साधारण ठेवी मार्च अखेर झालेल्या होत्या आणि या वर्षीचं टार्गेट जवळजवळ 4 कोटीचं आहे. आणि या ठिकाणी सगळे सभासद मंडळी या शाखेबद्दल आनंदी आहे.
भेटवस्तू वाटप केले, अनोखा उपक्रम राबवलाय. काही ग्रामपंचायत सदस्य असतील, काही मीडियाचे काही माध्यम असतील.
हा हा आज या ठिकाणी सर्व गावातील 3-4 पत्रकार आहेत. संतोष दुर्गुडे, गणेश पोटे, अशोक डेरे हे 3 पत्रकार गावातील अतिशय म्हणजे एक खांब आहे आपला पत्रकार म्हणजे लोकशाहीचा. तर ह्या तिघाही पत्रकारांना या ठिकाणी मांडवी किनारा या संस्थेतर्फे भेटवस्तू प्रदान करण्यात आली.
काही ग्रामपंचायतच्या काही कर्मचाऱ्यांनी वेगळा उपक्रम
ग्रामपंचायती वेगळा उपक्रम म्हणजे ग्रामपंचायत कर्मचारी, अधिक जे काही इतर पोस्टातील कर्मचारी, तलाठी कार्यातील कर्मचारी, अशा सर्व इलेक्ट्रिसिटी कर्मचारी, या सर्व कर्मचाऱ्यांना गावाच्या सेवेबद्दल मांडवी किनारा यांनी या गावाच्या सेवेबद्दल त्यांनाही भेटवस्तू दिलेल्या आहेत.
काय विशाल भाऊ, कशा पद्धतीने मांडवी किनाऱ्याचं वाटप झालंय, कशा पद्धतीने दीपावलीच्या काय सभासदांना, नागरिकांना शुभेच्छा द्या?
दीपावलीच्या भेटवस्तू म्हणून सभासदांना साखर आणि एक पिशवी, 5 किलो साखर आणि पिशवी असे भेटवस्तूची वाटप झालेले आहे. आणि मांडवी किनारा पतसंस्थेतर्फे सर्व सभासदांना, सर्व गावातील कर्मचारी वृंद, पोस्टमन असो, तलाठी ऑफिस कार्यालयातले कर्मचारी असो, ग्रामपंचायतचे कार्यालयातले कर्मचारी असो, या सर्वांना दिवाळीच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.